उद्या लग्न झालं की जाईल सासरी आणि तिच्या बापाच्या खिशाला लावेल कात्री. आणि ही आईची बाजू घेते ना, म्हणून ती मला आवडत नाही. <laughs> आणि चुरू चुरू मला उलट उत्तर करते ना म्हणून.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर प्रत्येक आजीचं नातीवर आणि तिच्या मुलीवर जीवावर प्रेम असतं, पण आता जी तुम्ही प्रेम बघाल ना, एका बाजूला नात, एका बाजूला मुलगी बसली. पण आजी खरी तर परीक्षा अशी असते की नात म्हणलं की प्रत्येक आजीचा जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. पण मगाचपासून आम्ही बघतोय आजीला नात नकोय, पण मुलगी देखील एकदम अशी चिडखोर आणि भांडखोर स्वभावाची आणि नात खूप जिव्हाळ्याची आहे. पण ह्या दोघींपैकी सगळ्यात जास्त जर खरंच प्रेम असेल तर ते नातीवर आहे का मुलीवर?
अर्थात माझ्या मुलीवर प्रेम आहे माझं. कारण ही कशी नात आहे ना, ती उद्या लग्न झालं की जाईल सासरी आणि तिच्या बापाच्या खिशाला लावेल कात्री. त्याच्यामुळे ती मला अजिबात आवडत, कारण जाईल तर सगळे घेऊन जाईल. आणि माझी मुलगी कमवती आहे आणि तिला चांगलं चांगलं स्थळ शोधायचं आहे. मी आतापासून सुरुवात केली आहे. बघूया, पैसेवाला पाहिजे तिला, श्रीमंत पाहिजे. पण तिचं असं म्हणणं आहे की तू नको शोधू स्थळ, तू काय असंच भिकारी शोधणार म्हणे. तर ती सांगते, तिच्या वहिनी आहेत ना दोघी, त्या श्रीमंत आहेत, त्यांना सांगते तुम्ही माझ्यासाठी स्थळ शोधा, तुम्ही माझ्यासाठी स्थळ शोधा. आणि ही आईची बाजू घेते ना, म्हणून ती मला आवडत नाही. <laughs> आणि चुरू चुरू मला उलट उत्तर करते ना म्हणून.
लगेच खरं तर प्रणिता, तुझं हे पात्र खूप वेगळं आहे. आतापर्यंत तुझ्या मालिकेत बघितलेलं पात्र वेगळं, खूप क्रिस्पी आणि क्रंची असं पात्र आहे की म्हणतो ना आपण की कोणत्याही शब्दाला पटकन क्विक असं टॅकल करायचं आणि त्याच्या जीवाला लागेल असं उत्तर द्यायचं असतो. सो खरं तर हे पात्र जेव्हा तुझ्याकडे आलं, ही मालिका आली, सो एकंदरीत ही सगळी प्रोसेस कशी होती?
सगळ्यात आधी ॲक्च्युली माझ्यासोबत काय झालं, मला वेगळी स्क्रिप्ट दिली होती आणि सांगितलं होतं की फक्त ऑडिशन पुरती आहे. आणि नंतर जेव्हा आमची रीडिंग होती तेव्हा कळलं की अच्छा रेवती अशी आहे, म्हणजे रेवती स्वार्थी आहे, ती चांगली पण आहे, ती वाईट पण आहे, म्हणजे ती जशाच तसं आहे.
तसं आहे.
म्हणजे जे तिला काही फरकच नाही पडत, ती स्वतः कमावते, सो ती तिचं बाहेर एन्जॉय करते. family थोडी ऑर्थोडॉक्स आहे, सो मला घरात ड्रेसेस घालायचे आहेत किंवा जे काही आहे किंवा घरातले वहिनी वगैरे ही लोक जॉब नाही करू शकत, त्यांना फक्त साडीच नेसायची आहे आणि घरातले पुरुष जे आहेत ते जॉब करू शकतात.
जे काही हा हा
आईचा लाडका म्हणजे भावंड आहेत, मी आहेच, पण मी मुलगी होते त्यापेक्षा तिला जास्त तिचा नातू आवडतो. नातू कारण की वंशाचा दिवा आहे. सो माझं असं होतं की ठीक आहे, तुम्ही हो करू शकणार, मी माझा जॉब करते, ॲटलिस्ट मला तेवढं तरी करायला दिलंय, सो I am happy.
करायला हा
म्हणून मी माझ्या जीवावर माझी मजा करते.
नक्की. आणि तुझं पात्र म्हणजे आई बरोबर मुलगी नेहमी असते, पण आईच्या किती चुका असल्या तरी आई, तू आईला नेहमी सांगत असतेस की आई सहन करणार सगळं, पण ती त्या पॉझिटिव्ह वेने तुला प्रत्येक गोष्ट सांगत असते की नाही, ह्याला असं असं. खरं तर आपण आजकाल बघत असतो की अशा बऱ्याच आई किंवा गृहिणी देखील असतात आणि मुलीचा सपोर्ट प्रत्येक आईला लागतो असतो. सो हे कॅरेक्टर करताना स्वतःमध्ये काय बदल केला आणि तुला स्वतः काय बदल जाणवला?
अगदी खरं सांगायचं तर मला असं बदल करायची फार गरज नाही लागली, कारण आजची मुलगी म्हटल्यानंतर माझीही सेम इच्छा असते की माझ्या आईने खूप सगळं करावं, माझ्या आईने फक्त घरी राहू नये, माझ्या आई स्वतःला सगळ्यांसमोर प्रेझेंट करावं. तर माझी आई पण तेवढीच स्ट्रॉंग आहे, माझी आई तेवढी छान आहे, ते करावं. त्याच्यामुळे माझं सेम पिहूसारखंच माझंही म्हणणं आहे की आईच्या बाजूने खंबीरपणे उभं राहायचं आणि आईवर वेड्यासारखं प्रेम करायचं. हे मला ते माहिती आहे, त्याच्यामुळे मला काही वेगळं त्यासाठी एफर्ट्स करायला लागले नाही. आणि तेच मी सिरियलमध्ये पूर्ण वेळ माझा तो प्रयत्न सतत आहे की आईला तिच्या पायावर मला उभं राहायला लावायचं, तिला मला कोणावर डिपेंडेंट नाही ठेवायचं. तिला ह्या जगात तिने छान दिसावं, तिचं स्वतःचं आयुष्य जगावं, माझी इच्छा आहे. त्यासाठी मी सतत आईला मदत करते.
आणि मालिकेमध्ये खूप सध्या आपण अभिनेत्री जास्त बघतो, अभिनेते खूप कमी आहे. म्हणतो ना की गर्ल्स पॉवर, वुमन्स पॉवर सिरियल आपल्याला बघायला मिळतात, पण मालिकेत नाव तरी संसार माझा रेखित. खरं तर संसार म्हटलं की कुटुंब येतं आणि कुटुंब म्हटलं की ते प्रत्येकाला जोडलं गेलं जातं. म्हणजे घरात काही झालं तरी कुटुंबाचा आधार असतो प्रत्येकाला, पण इथे आधार फक्त मुलगीचा आणि आईला आहे. एक सासू म्हणून कधी सुनेवर प्रेम येणार आहे की नाही? आज माझी सून जरा बरोबर आहे, मी आज जरा सुनेची बाजू घेते असं आम्हाला अजून मालिका तर सुरू नाही झाली, पण कुठेतरी प्रेक्षकांच्या मनात देखील हुरहुर असतो ना की यार प्रोमोत तर असं बघायला मिळते, पण कधीतरी मालिकेत असं बघायला मिळेल का की तू बरोबर होतीस का नेहमी असं खाष्टपणाच सुनेच्या बाजूने येणार आहे?
नाही, काय माहिती, सांगू शकत नाही, कारण सिरियल आहे आणि शिवाय काय पुढे जाऊन काय बदल होतील ते मी आता नाही सांगू शकत. कदाचित होतील, सुनेचं म्हणणं मला पटेल किंवा नातीचं म्हणणं पटेल. ही सासरी गेल्यावर नंतर मी एकटी पडेल, कारण ती मोठी सून काही कामाची नाही. ती तिचं फॅशन आणि ब्युटी पार्लर याच्यातच बिझी असते. तर कदाचित काहीतरी बदल होईल किंवा नाही पण होईल, सांगू शकत नाही. पण मला असं वाटतं की झालं तर बरं होईल, कारण प्रत्येक सासूला कधी कधी सुनांची गरज असते. तर आजारपणात किंवा ती एकटी असल्यामुळे सुन हवी असते ती सेवा करायला, कारण मुलं काय सेवा नाही करत ना, ती मुलं बाहेर कमवत असतात. तर मला असं वाटतं पुढे जाऊन झाला बदल तर खूप चांगलं होईल, चांगलं प्रेक्षकांना सुद्धा आवडेल असं मला वाटतं.
आणि मालिकेमध्ये तुला कॅरेक्टर वाटत असेल की आपलं मन कोणाच्या जवळ तर हलकं करा, पण प्रत्येक वेळी असं नसतं की पुरुषच असावा, स्त्री असावी. कधी कधी वहिनी आणि नंदेचं देखील बॉन्डिंग खूप छान असतं की आपण म्हणतो ना की यार, मी माझ्या नवऱ्याशी नाही बोलली पण मी माझ्या नंदेशी रिलेट करणार किंवा मला तिच्याबरोबर बॉन्ड करायचं. सो तुझं आणि तुझ्या वहिनीचं नातं कसं असणार आहे मालिकेमध्ये? कारण की आता मी साडीचा तर प्रोमो बघितला, त्याच्यावरून तर दिसतंय की हे काय खास बनणार नाहीये बॉन्डिंग, पण एकंदरीत कसं असणार आहे?
नाही, मला म्हणजे मी तिच्याशी गोड गोड बोलते, पण ते का?
कामापुरती फक्त.
कामापुरते, एक्झॅक्टली कामापुरती फक्त तिच्याशी गोड गोड बोलते. आता तिच्याकडे छान छान साड्या आहेत, ती श्रीमंता घरची आहे, तर मी तिला ऑफकोर्स सांगणार आहे, यार बघ ना, तुझ्याकडे जरा मुलगा असेल तर हा चालेल, वय बी काय मॅटर नाही करत मला, श्रीमंत घरातला आहे ना, मग तुझ्या family शुअर मला चालेल, काय माझाच फायदा होणार आहे.
श्रीमंत पाहिजे. हा,
आणि साडी पण मला हवी असेल किंवा कुठे मला फंक्शनला जायचं असेल तर तिच्याकडे साडी असतेच, सो तिची छान छान साड्या असतात, तर मला दे ना, तिच्याकडून तेवढ्यापुरती गोड बोलायचं, आपलं काम झालं की निघायचं.
आणि ती बिचारी हिचं सगळं करत असते.
हो, म्हणजे तिला मी असं बोलली ना की अरे वहिनी चहा काय झालाय, तुझ्यासारखं कोणच नाही, खुश बास, चहा येतोच आणि ती पण खुश होते, मग लगेच मला साडी इस्त्री पण करून मिळते,
लगेच चहा. क्या बात आहे. म्हणजे एक काम सांगितलं की दुसरं काम पण होतं.
सगळी होतात.
आणि आपण खरं तर बघत असतो की बऱ्याचशा बाबतीत आजकाल जरी स्त्री घरात असली तरी तिने नवऱ्याकडे जर कधी पैसे मागितले त्यातले थोडेफार तर पैसे नक्कीच आपल्याजवळ ठेवते. आणि जसं प्रोमोमध्ये बघितलं की तिने जो पैशाचा डबा जेव्हा घेऊन येते तेव्हा कुठेतरी कळतं की नाही, स्त्री घरात राहून सुद्धा नवऱ्याला आधार देऊ शकते. सो अशा पद्धतीने देखील महिला ज्या असतात त्या खरं कुठेतरी वावरत असतात. कुठे ना कुठे नवऱ्याचे पैसे पण आपण थोडे बाजूला ठेवते, कधी ना कधी कामी येते. सो अशा स्त्रियांना तुम्ही कसं पाहतात? आणि आजकाल स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात पुढे, असं कोणतं क्षेत्र नाहीये की तिथे महिला नाही. सो अशा महिलांना तुम्हाला काय सांगायचं? आणि कधी कधी अशा महिला देखील विचार करतात की मी नाही करू शकत, हे माझ्याकडून होणं शक्य नाही. सो अशा महिलांना तुमच्या पद्धतीने काय सांगायचं?
मी बघ आता सध्या ते लाडक्या बहिणीचं आलेलं तुला माहिती आहे.
येस, हा लाडकी बहीण.
मी काही बँकेत माझं काम होतं म्हणून गेले होते, पण मी बघत होते ज्या बायका आहेत म्हणजे ज्या लेबर म्हणून काम करतात त्या प्रत्येक जण येत होता, त्यांचे ते लेबरचे जे काही पैसे त्यांना पर डे जे काही मिळत होते ते घेऊन येत होता.
हा
आणि मी एका बाई मी फॉर्म भरून दिला ग तिला, म्हणून मला ते माहिती आहे, त्यांना एवढं नाही हे करत, ते भरून द्या वगैरे असं.
माहिती, हा हा
तर ते ना ते 100 रुपये असू दे, 200 रुपये, ते ना असे वेगळे वेगळे ह्याच्यामध्ये टाकतात, म्हणजे की हे माझ्या मुलीच्या नावाने टाकायचं, हे असं हे मुलाच्या नावाने टाकायचं. सो माझं असं म्हणणं आहे की हे फक्त आपणच नाही तर प्रत्येक जण कळतं आणि आपल्यापेक्षा जास्त ना त्यांना कळतं.
त्यांना कळत.
आपल्याला इतकं नसतं, आपलं होतं की चल आपल्याकडे थोडे आहेत ना, आज आपण ती मजा करूया, होऊन जाते. पण त्यांना जास्त त्याची जाणीव आहे आपल्यापेक्षा, जरी आपण बरंच कमवत असलो.
सो ना मला तर हे सेव्हिंग वगैरे ना माझ्या आईकडनंच कळलं की खूप येते याच्यामध्ये सेव्हिंग करूया, असं करूया. तर मला त्या बाईचं खूप कौतुक वाटलं गं. ती जी होती ना बँकेत वगैरे, त्यांना काही कळत नाही, पण त्यांना ह्याचं नॉलेज कसं असतं की आपण हे साईडला काढून ठेवायचं, कारण की माझी मुलगी आहे, तिला पुढे शिक्षणाला लागणार, ती आज लहान आहे की ते पण बिचारे मुलगीला बाजूला असं ठेवतात आणि काम करतात.
की आपल्याला कुठे साईडला काढून ठेवायचं.
सो ते बघून मला म्हणजे ती मेंटॅलिटी अजूनही आहे, ती गेलेली नाही की नाही काही नाही असं काहीच नाही. जे आपण मराठी family मध्ये बघतो ना, म्हणजे अजूनही माझ्या आईकडे ना डब्बा आहे, त्याच्यात ती पैसे थोडे थोडे काढून ठेवते. म्हणजे माझं कधी काही सॅलरी वगैरे आली की मी आईला देते, ती हाऊस वाईफ आहे, तर त्यातनंही ती काढून ठेवते.
हा,
आणि कधी आपल्याकडे पटकन कॅश नसते, कारण की आता जीपेचा जमाना आलाय, तर असं आपण बोलतो की अरे यार आई पैसे नाहीत, पैसे काढायचे.
जीपेचा जमाना झाला.
अगं थांब ना, आहेत माझ्याकडे, तू कुठून काढले? अगं तू दिले होते, त्यातच ठेवले. सो हे मला खूप रिलेट झालं अबाउट दिस.
ॲक्च्युली ना मला सेव्हिंग करायची सवय नाही. म्हणजे कसं, मी कधी सेव्हिंग वगैरे करायची नाही, कारण माझ्याकडे पैसे आले की मी चला शॉपिंग करा, या मॉलमध्ये जा, त्या मॉलमध्ये जा. पण नंतर असं वाटलं की ह्या ज्या बायका करतात ते खरंच उत्तम करतात. लहानपणी माझी आई करायची, काय कशाला साठवते, 20-20 रुपयाची कॉईन साठवायची अशी, म्हणजे कशाला साठवते 20 रुपये, मिळाले पैसे नाही नाही असू दे, असू दे, असं. पण जेव्हा ही सिरियल मी आता करतेय, त्याच्यात प्रोमो पडला ना, तेव्हा अक्षरशः आम्हालाही माहीत नव्हतं की अनु तो डबा घेऊन येणार आहे वगैरे, आम्हाला काहीच कल्पना नव्हती. मी जेव्हा तो पैशाचा डबा घेऊन आले, तो अनुने तो डबा फाडल्यानंतर ते पैसे पडले, तेव्हा एक असं काळजात सर्र झालं की अरे बापरे, आपणही असं करायला पाहिजे, पैसे सेव्हिंग केले पाहिजे. आणि मी खरंच म्हणजे आमच्या सिरियलमुळेच मी धडा घेणार आहे आणि आता पैसे बाजूला ठेवणार आहे थोडे थोडे.
सो अजून तर मला असं काही पैसे आणि कमवणं वगैरे याच्याशी माझा संबंध फारसा नाही आलाय, पण मी स्वतः माझ्या आईला बघते की प्रत्येक वेळी पैसे मिळाले की स्वतः वेगळे काढून ठेवते, वेगळे काढून ठेवते. सो मला ते बघून बघून माहिती आहे की ह्याची आत्ता गरज नाही लागणार पण उद्या लागू शकते. उद्या कशी लागेल ते सांगता येत का, कुठल्याही आपल्याला नाही कोणाला इतरांना लागू शकते. त्यासाठी ठेवून देणं किती इम्पॉर्टंट आहे मला कळतं. ते सिरियलमध्ये आज म्हणाली तसं की जेव्हा ते पैसे पडतात आणि ती म्हणते ना की मी साठवून ठेवले, तुम्ही कमवले, ह्याचा अर्थ आपल्या कोणाच्या एकाच्या जीवावर घर नाही चालणार आहे, आपल्या सगळ्यांच्या टीम वर्कनेच घर चालू शकतो. आणि एस्पेशली आई बाबांच्या ह्याच्यावर. जर बाबांनी कमवून आणलं तर ते आई सेव्ह करून ठेवते, जर आईने कमवलं तर बाबा सेव्ह करून ठेवते. सो मला त्याचं खूप कौतुक वाटतं की एवढे विचार करण्याची शक्ती, एवढं प्लॅनिंग खूप भारी असतं.